नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. 2025मध्ये बांधकाम कामगार योजनेत मोठे बदल झाले आहेत. 11 जुलै 2025 ही तारीख नोंदीत आणि सक्रिय बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या दिवशी सर्व योजना पुन्हा सुरू झाल्या आहेत, म्हणजेच सर्व योजनांचे फॉर्म सुरू झाले आहेत. स्कॉलरशिप, आरोग्य, भांडी वाटप, पेटी वाटप आणि इसेन्शियल किट वाटप यासारख्या सर्व योजना खुल्या झाल्या आहेत. महत्त्वाचे अपडेट, प्रत्येक बांधकाम कामगाराने आपले 100% काम पूर्ण करून या सर्व योजनांचा लाभ घ्यायला हवा. मंडळाने अधिकृत GR जाहीर केला असून यामध्ये अनेक नियम, सवलती आणि पात्रता बदल झाले आहेत. कामगार मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत शैक्षणिक योजना म्हणजे आपल्या मुलांना शिक्षणासाठी मिळणारी आर्थिक मदत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ दरवर्षी शाळा कॉलेजमधील मुलांना शिष्यवृत्ती देतं. ही योजना वेगवेगळ्या इयत्तेसाठी आणि वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या कोडने असते. मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत एक एक करून समजावून सांगतो. जर तुमचं मूल इयत्ता पहिली ते सातवी शाळेत शिकत असेल तर तुम्ही 01 नावाची स्कॉलरशिप योजना भरू शकता. उद्देश लहान मुलांच्या शाळेच्या खर्चासाठी मदत. काय लागेल? शाळेचं बोनाफाईट, मार्कशीट आणि कामगार कार्ड. जर तुमचं मूल आठवी ते दहावी शिकत असेल तर 02 योजना आहे त्यांच्यासाठी. हे थोडं मोठं शिक्षण आहे, त्यामुळे थोडी अधिक रक्कम मिळते. 11वी किंवा 12वीमध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी 03 योजना असते. हा टप्पा शिक्षणात फार महत्त्वाचा असतो, त्यामुळे कामगार मंडळ यासाठी विशेष शिष्यवृत्ती देते. जर तुमचं मूल कॉलेजमध्ये डिग्री करतंय, BA, BCom, BSc किंवा इतर कोणत्याही एज्युकेशन, तर त्याच्यासाठी आहे E04 योजना. ही योजना म्हणजे पदवी शिक्षणासाठी आर्थिक मदत. जर तुमचं मूल इंजिनिअरिंग, डॉक्टर किंवा इतर प्रोफेशनल अभ्यास करत असेल तर तुम्ही E05 योजना भरू शकता. ही योजना मोठ्या अभ्यासक्रमासाठी आहे आणि त्यासाठी लागणारा खर्च हा खूप जास्त असतो, म्हणून यामध्ये जास्त शिष्यवृत्ती मिळते. जर कामगाराची पत्नी शिक्षण घेत असेल तर त्यांच्यासाठी देखील शिष्यवृत्ती मिळते. ही योजना आहे E06, म्हणजे आता महिलांसाठीही स्वतंत्र स्कॉलरशिपचा लाभ मिळतो. 2025 पासून सरकारने एक मोठा बदल केला आहे, जो प्रत्येक बांधकाम कामगाराला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही शैक्षणिक योजनेसाठी फॉर्म भरलात की फॉर्म भरल्यानंतर लगेच अर्जाची पडताळणी केली जाईल. जर तुमचा फॉर्म योग्य असेल तर लगेच तुम्हाला मेसेज येईल की अर्ज मंजूर झाला आहे. जर तुम्ही काही चूक केली असेल तर तसाच मेसेज येईल, अर्ज रद्द झाला आहे. म्हणजे काय, आता जुन्यासारखं 6 ते 8 महिने वाट पाहावी लागणार नाही. जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा लगेच तुमच्या मोबाईलवर 3पैकी एक SMS येईल, मंजूर झाला आहे, रद्द झाला आहे, नूतनीकरणाची आवश्यकता म्हणजे रिन्युअल. पण लक्षात ठेवा, ही माहिती फक्त मोबाईलवरच येणार आहे, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर केलेला असणं अगदी अनिवार्य झालं आहे. जर मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर तुम्हाला काहीच अपडेट मिळणार नाही आणि तुमचा अर्ज कुठे पोहोचला हेही तुम्हाला समजणार नाही.
मित्रांनो, आता आपण आर्थिक योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. या योजना बांधकाम कामगारांसाठी खूप उपयुक्त आहेत. चला तर माहिती बघूया. अटल बांधकाम कामगार घरकुल योजना. ही योजना शहरी ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांसाठी आहे. ज्यांना स्वतःचं घर नाही अशा कामगारांना घर बांधायला आर्थिक मदत मिळते. या योजनेसाठी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहे, ज्यामध्ये अर्ज कसा करायचा, कोणती कागदपत्र लागतात, पात्रता काय आहे हे सगळं समजावून सांगणार आहे. भांडी वाटप योजना. घरात जेवण शिजवण्यासाठी लागणारी भांडी मोफत दिली जातात. या योजनेत स्टीलच्या किंवा इतर भांड्यांचा संच दिला जातो. पेटी वाटप योजना. कामगारांना हळदी कुंकू, सिलाईसाठी लागणाऱ्या किट्स मोफत दिल्या जातात. विशेषतः महिलांसाठी खूप उपयुक्त योजना आहे. इसेन्शियल किट वाटप 18 जूनपासून सुरू. या किटमध्ये 10 प्रकारची भांडी आणि एक ॲरो वॉटर प्युरिफायर असतो, म्हणजे शुद्ध पाणी आणि स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू दोन्ही गोष्टी मिळतात. महत्त्वाचं लक्षात ठेवा, घरकुल योजना, भांडी वाटप, पेटी वाटप, किट वाटप या सगळ्या योजना सरकारतर्फे मोफत दिल्या जातात, पण नोंदणी, रिन्युअल आणि कागदपत्र पूर्ण असणं गरजेचं आहे. आता आरोग्य योजनेत मिळणारे फायदे आणि 2025 मध्ये बदल अगदी सोप्या भाषेत समजावून घेऊया. या योजनेअंतर्गत कामगार, त्यांची पत्नी आणि 2 मुलांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. जर कामगार महिला असेल तर तिच्या पतीला आणि 2 मुलांना हा लाभ मिळतो. महत्त्वाचा अपडेट, 2025 पासून एक नवीन बदल झाला आहे. आता कामगारांचे आई-वडील सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आरोग्य तपासणीची नवीन सुविधा. 2025 पासून अजून एक नवीन सुविधा लागू झाली आहे. डॉक्टर थेट कामगारांच्या घरी येऊन फुल बॉडी चेकअप करतील. चला तर जाणून घेऊया या तपासणीत काय असतं. रक्त तपासणी, वजन मोजणे, उंची मोजणे, आजाराची प्राथमिक माहिती गोळा केली जाते. तपासणीनंतर शाळेच्या प्रगती पुस्तकासारखा रिपोर्ट मिळतो, अगदी व्यवस्थित. आणि जर काही त्रास किंवा आजार दिसले तर लगेच मोफत उपचारासाठी सरकारी दवाखान्यात संदर्भ दिला जातो. विशेष सूचना, हे सगळं तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर अपडेट्सद्वारे कळवलं जातं, त्यामुळे मोबाईल नंबर नोंदलेला असणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया 2025 साठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. आता इथे एक महत्त्वाचा बदल झाला आहे. 2025 पासून प्रत्येक योजनेसाठी लागणारी कागदपत्रांची यादी थोडी बदलली आहे. म्हणजे काही कागदपत्र तीच आहेत, पण काही नव्याने मागितली जात आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर काही योजना अशा आहेत जिथे फक्त आधार आणि रेशन कार्ड पुरेसं आहे, पण काही योजना अशा आहेत जिथे उत्पन्नाचा दाखला, राहण्याचा पुरावा आणि कामगार ओळखपत्र हे सगळं लागणार आहे. त्यामुळे मी एक गोष्ट सांगतो, पूर्ण यादी लवकरच मी आमच्या व्हॉट्सअँप ग्रुपवर टाकणार आहे. व्हॉट्सअँप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही व्हॉट्सअँप ग्रुप जॉईन करू शकता.
व्हॉट्सअँप ग्रुपवर मी सगळ्या कागदपत्रांची यादी टाकणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी लागणारी कागदपत्रांची यादी स्टेप बाय स्टेप देणार आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हॉट्सअँप ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण चुकीची कागदपत्रे दिली तर अर्ज नाकारला जाऊ शकतो. मंडळी, तुमच्याकडून खूप कमेंट्स आले आहेत आणि प्रत्येक कमेंट्स मी स्वतः वाचतोय आणि लक्षात घेतोय, म्हणून आता ठरवलं आहे पुढचे व्हिडिओ तुमच्या गरजेनुसार असतील. सगळ्यात आधी शैक्षणिक योजनेबाबत म्हणजे स्कॉलरशिपसाठी अर्ज कसा करायचा, तुमच्या मुलांना पहिली ते कॉलेजपर्यंत कोणती योजना लागू होते आणि कोणता फॉर्म भरायचा हे पूर्ण प्रोसेस मी दाखवणार आहे. घरकुल योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, नवीन घरकुल योजना, कागदपत्र, ऑनलाईन अर्ज हे सगळं सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. आणि महत्त्वाचं, आरोग्य योजना, बांधकाम कामगारांसाठी हॉस्पिटल लिस्ट म्हणजे तुमच्या जवळपास कोणते सरकारी रुग्णालय आहे जिथे मोफत उपचार होतो ते मी जिल्ह्याची लिस्ट घेऊन समजावून सांगणार आहे. मित्रांनो, अजूनही तुमच्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी स्वतः प्रत्येक कमेंट वाचतो आणि शक्य तितकं सविस्तर उत्तर देतो. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच उपयोगी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअँप ग्रुप देखील जॉईन करा, कारण सर्व GR, अर्ज फॉर्म आणि डॉक्युमेंट यादी आपण लगेच त्या ग्रुपवर टाकतो. पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत शिष्यवृत्ती कशी मिळते, घरकुल अर्ज कसा भरायचा आणि जवळचं हॉस्पिटल कोणतं. तोपर्यंत सर्वांना जय शेतकरी, जय कामगार.